जाऊ दे रागिनी ताई, जाऊ दे, बदलतीलच, त्यांनी एक दिवस वाटीलच. पाहुणा नेहमीच असाच करते का?
काय जो योगिता, काही बदलणारे नसतात. कसं आहे त्याचं काही नाही बिचारे, ते चांगले राहतात ना. ते माझी सासूच लयच तेल टाकी आहे, निरा आगच लावते, निरा भडकूनच देत राहते त्याले. जरासं काही आपल्या इकडचं जरासं जरी सगळं चांगलं असतं तरी खोटा काढते. कशा काढते लस ना बा, कायच्यात ना खोट काढेन आणि लागे फुल करून देते त्या माणसाला आणि झालं. मग स्वतःला काही अशी अल्ला राहते आणि मला बाई बाई करते अशी आहे कुल्फी.
तू तिचीच काढत जाणं चांगली चांगली सैगी करत जाणं, तोंडावरच बोलत जाणं.
हो मग तर आली, मग तर अतिशय लागते मला वापस. ते बाई बाई लय डेंजर आहे ते. ते बोलते काय, वागते काय, करते काय, ते बरंच बरं आहे. ते मी हा म्हणूनच टिकून राहिली, नाही तर अलती भलती तर तिनं आज काढून दिलं असतं, नाही तर मॅट केलं असतं, मॅट गोटे मारायचं काम आलं असतं. ते मीच बेसरम म्हणून राहून राहिली. बेकार काम असते योगिता, तुला सांगतो, खरं सांगतो, लयच डेंजर लोक आहेत. तर तुझ्या घरचे बिचारे चांगले असले की जाय तिकडे. ते सासू तर पहिलेच सांगून राहिले व कडक आहे, नशी आहे, तशी आहे. काही म्हण बाई योगिते, मला तर लयच भ्याव लागू राहिला बाई. हे पाय, माझ्या सासू तर सांगत नाही ना कोणा कडक आहे का वळख आहे, तर इतकी अठ्ठर आहे न सांगता तो तर सांगूनच राहिले बिचारे. तर कशी अशील, मला तर भेव धाकच पडला योगिता. तू काही म्हण, तू म्हणशील की आपल्या तुला भिवून देते का, पण तू काही म्हण ना, मी घरी विचारायला ना तर मला तर वाटते की आपली तर सांगितली नव्हती की अशी अज्जात आहे म्हणून, तर इतकी अज्जात निघाली. हिची तर सांगून राहिले की धाड धाड की पोराची माय लय कडक आहे, अशी आहे तशी आहे. तू काही म्हण योगी, ते लय खजाल येशील बाई, ते लय खजाल अशील.
नाही हो, काहून हो काही बोलत राहतं, तशी नाही ना. माझ्या संग बोलली पोरी, त्या दिवशी बोलली ना मी तिच्या संग, म्हणजे म्हणजे येईनच फोन लावता तर मग म्हणलं मग आई संग बोल, मग मी बोलली, चांगली बोलली पोरी माझ्या संग.
पहिले पहिले तसेच चांगले बोलता. माझी सासू का माझ्या संग चांगली बोलते का? तू ये ना माझ्या घरी, तो समोर इतकी चांगली बोलते की जशी की जगातली सर्वात सुखी आणि सर्वात गुणवान सूनबाई मीच. मांग तो असे बोट मोडते मानावानं की दुनियातली सगळ्यात नालायक सून मी आहे, असे सांगते लोकांना. बरंच बरं आहे बाई, या लोकांचं काम लय डेंजर असते. हे बोलतात काय, करतात काय, वागतात काय, सांगतात काय, पाहतात काय, दाखवतात काय, वेगवेगळं असते यायचं. आपल्यासारखं नाही भोगा नका. आपलं तर जे आहे ते आपण तो जे आहे आपला आणि तोही आपला, कोण नाही आपला. हे सासरचे लोक तर काहीच आपले होत नाहीत. हे बाई, ते आपल्यातलं मानतच नाहीत ते. ते असं परकच पाहतात. मी पाहतो ना, पाय त्याच्या घरचा काही बी निर्णय असला, मानवनाच्या घरचा काही विषय असला ना, तर माझी सासू दरवाजा लावून घेते, अंदरून दरवाजा लावून पोराला लागे आवाज देते. तिचा फोन घेणार, तिच्या घरी लय तमाशा आहे. हा, तिचा नवरा लय दारुडे आहे, लय लय दारू पिते तो. आणि मग चांगली कांटी इले ही तशी नाव बटजर बोड्याची लय बनवून टाकलं ते ना. एक दिवस रात्री 12 वाजता आणलं होतं पोरी मग. अन लगे माझी सासू काय म्हणे, नाही नाही, तिचं पोट दुखत जाईल, तिचं अंग दुखत जाईल म्हणून पाहुण्यानं आराम करायला आणलं. मी काय शंभर पुशी आहे का, समजत नाही. माया देखता काही विषय घेत नाही, माया काही बोलत नाही, चोरू चोरू बोलते. हा, आणि आपल्या इकडचं जसं काही असलं ना, आपल्या गावातलं जरी काही असलं ना, तर इतकी माझी सासू त्यात तोंड घालते की जसं काही आपल्या घरचंच काही विषय आहे. आणि तिच्या इकडचं काही असलं सांगत नाही, पोरीच्या इकडचाही फोन लागे असा चोरू चोरू बोलते.
पोराला सांगत असलं तर सांगते, मला नाही सांगा मारे तर इतक्या फुर्या मारते की बापा बापा लयच काही नाही खरं आहे का बरे. मला इतका त्रास देते काऊन तर तिला वाटते मग पोरीला त्रास आहे. आता तुला पोरीला त्रास आहे तर मग मी काय करू बिचारी? का मी काही पाप केलं का? मी देऊन राहिली तुला पोरीला त्रास काही? हा अशी कुठे लोकसा लोकसा लावा आता आपल्याला जसं की असं आता समजा आपण काही कपडे घेतले काय घेतले ना, आपल्याला इतकी जीवार तिच्या इतकी जीवार येते. मा पोरीला तर काही नसते, आणि माई पोरगी म्हणतही नाही, माई पोरगीला हितानं संसार करते आणि खर्च करत नाही. अन पोरीनं काही घेतलं ना तर लागे आपल्याला इतक्या मोठेपणा सांगते, पाहुणे ना तिला गिफ्ट दिलं म्हणते, गिफ्ट. माई पोरगी तर मागतच नाही म्हणते काही, ते पाहुणाच देते म्हणते तिला घेऊन. हे काही पाहुणा घेऊन देत नाही, हेच देते घेऊन.
हो का हो? बाई मग त्या समजावून सांगायला पाहिजे म्हणा. तुम्हाला कसं वाटते म्हणा, तुम्ही ताईले असंच केलं तर मग असंच दुसऱ्याचाही विचार करावा म्हणा. असं तू बोलत करून नाही चांगलं चुटू चुटू बोलत जा ना तू, असं मस्त जिवाळ्यानं बोलत जाणं यो रागिना, तिला वाटलं पाहिजे ना की नाही हो माई सून माझ्या संग लय जिवाळ्यानं राहते.
दिसतील ना आता दिल्लीचं घर काही दूर नाही राहिला योग्य ते. आता तू दाखवतो ना मला जिव्हाळ्यानं वागून सासू संग. अव बोरई काठीवर किती तू मेन चिटकोशन तर ते काय काटे तिचे लपणार आहेत का? ते काटे तर बसणारच आहेत ना. बोरईची काठीच आहे माझी सासू, बोलते तर अशी बोलते ना तर अंगात छिद्र पडतात. लय आहे ते, लय डेंजर आहे ते, तुला काय माहित आहे? येता येता बाबाला काय म्हणे, बाबा देखता बिचारे अयर घेतला का म्हणे, अयर अयर घेतला असेल तर काय सांगता येत नाही म्हणे, तू जात म्हणे बाहेर तर घेतला असेल म्हणे तुला, नाही तर म्हणे आणीन म्हणे मी अशी. आणि ती आणती ते घरचे बोंद्र काढायची होय ते, तिला काही शरम नाही लागत ते की बा घरचा आहेर कसा द्यावा, का लय जवळचा आहे का दूरचा आहे. मला इकडच्या लोकांना ते जवळचं मानतच नाही. तिला तर वाटेल असे रस्त्यावरच पडेल काय, हलकटच आहेत काय, हलकटच पाहिजे नव्हती आपल्याला. तिच्या संग काय जिवाळ्यानं बोला वाटते बा. आता ते मला काहीतरी धाकत धाकत बोला लागते, कुठे बसतो बिचारे लय अध्यात ते नाही भांडणच करते बाई, मग मला लागते भेव, मग मी काहीतरी आई आई करतो बिचार तिले. आता मामाला कुठे जिव्हाळा आहे व कोणतं प्रेम आहे व. मला तसं असं वाटते की काही म्हण तोंडच ना बा आयुष्यभर तिचं. आता कसं आहे पहा लागते लय त्यांना तेच तेच भांडणं लावते पुरे आमच्या, तेच भांडणं लावते. आता बी कपड्याच्या वेळेस बाबा म्हटलं की नाही तिनंच तेल टाकलं, नाही तर याच्या डोक्यात नव्हतं बरं, याच्या काही डोक्यात नव्हतं आलं, येईल तर वाटलं होतं बरं. तो पण लागे मासा सुन असे कसे बिनमानाचे बिनमानुसकीचे, अन तो सासऱ्याला सोबलं का अन तुला तोंडानं नाही म्हणते आले, अन तू का त्याला सरम लागते का बापा बापा इतकी शिल्लक ते चढून देते. आणि मग हा माणूस तर मग गोलगोटाच आहे, जिकडे गलंडला तिकडे गलंडला, असं आहे ना बाई मग.
हो का? मग पाहुणे समजायला नाही पाहिजे का? शिकलेले आहे तेवढं आहे काका, अडाणी आहेत का काही बी समजायला नाही पाहिजे का की हो बा आपल्यासाठी म्हटलं जाऊ दे बा, एखाद्याला तर वाटलं तर बरं झालं नाही बोलावलं असं होतं तो काही. आणि कुठे हो बोलावलं तर कुठे येतात हो? हा पाणीले बोलावलं होतं तर आलते का? एका पाणीला नाही आले. मला वेळ नाही, मला ढमको नाही, मला टमको नाही करू करू. हा
तसंच आहे ना बाई, त्याच्या इकून झालं तर काही चालते, आपल्या इकून तर काहीच नाही झालं. असं आहे कुठे बसतो बरंच बरं आहे, किती काय सोपं नाही.
कुठे आहे हो हे? ओय रिकाम तिकडे काय करू राहिली आई? रागिनी कुठे आहे? <laughs> ये ना माझ्या घरात ते ये. <laughs> अ मामाई छकुली आली का बाई? ये बाई ये ये.
दादी खूपच ऊन आहे, मला थंडगार पाणी देते का?
<laughs> का हो, कोणासंग आली हो? पाहुणे आहेत का सोबत? चल ना.
नाही, ते गेले. त्यांनी तिथं शाळेजवळ उतरून दिलं मला, ते चालले गेले, त्याला काम होतं. कधी आली का बाई जोसना? पाहुणे? अहो आई, त्याला काम होतं तर ते शाळेजवळूनच वापस गेले. सांग बाय, घरा लोक ताना लागत होतो जोसना, तुला घरा लोक सोडलं ते नंतर तुला तर तिथे बिदा केलं. घरी येत होते, चहा सरबत काही घेत होते आणि मग जात होते. काही बी नाही राहतो होईर होईस करतो व. अहो त्याला काम होते ना वा, ओढता नका घरी मग जाऊ दे त्याला काय सरबत तापस पेतात तिकडे, उसाचा रस गीस पेतात ते.
दादी दे ना ग मला, दे ना. पप्पा तर गेले ना, मला तर दे, मला खूपच गरम होते ना. दादी कूलर लाव ना ग. बेने ये ना इकडे. हा <laughs> गरमी होते का तुला?
<laughs> ते तशीच आहे बापासारखी लेलची. जे बापाला भल कशी गरमी होते आणि तिलाही गरमी होते. जाय बस त्या कूलरच्या पुढे जाऊन. हो व महाराणी, चाल मा चाल देऊ का तुला देऊ हात पाय धुणं साजरे थंडगार पाण्यानं. उन्हात नको जाऊ तिकडे, ऊन लागेल माय बाई, ये इकडे. हे कोण थंडीगार झाली? <laughs> जोसना ताई, या रागिनी ताईनं मला थंडगार केलं. मला म्हणते की माई सासूला खजाला आहे, तुझी सासू बी खजालाच असू शकते. हा मग असे ना, त्यात काय आहे? तू तशी आहेस तशी राह म्हणा बाई, मी अशी हाव, जशी हाव तशी हाव, मी काही बदलत नाही म्हणा. तू खजाल असशील तर मी खजाल, तू चांगली असशील तर मी चांगली. जाय तिकडे, त्यात काय एवढा विचार करावा लागते? आपण नाही विचार करत काय जा.
हो या जोशनासारखं मग बरं आहे. हिची सासू हिच्या जोड नसते बाई, म्हणून गप्पा सांगते हे. इथं काय येईल, हम दो हमारे दो, हम दो हमारे दो ही नाही, हम दो हमारे एकच आहे, म्हणून गप्पा आहेत बाईच्या.
जाणं तशी बी माझी सासूला चांगली आहे व. माहिती आहे काय, माझ्या सासून स्वतः फोन केला आणि सांगितलं अयर चांगला नाही जो, असं करजो तसं करजो, तो बहिणीला आणलं नाही का जेवायले? मी म्हणलं नाही आणलं नाही, मीच चालली म्हटलं तर ती.
माय बाई हो का बुडीन म्हटलं नाही काय बरं खरं ना जोशने, तुझी सासू लयच माणूस किती आहे ना. मा सासूला शिकून हो म्हणा जरसं काही. हा ठेव ना जरा एखादा महिना त्या दोघींनी सोबत सोबत.
काय हो बाई बाई, तुझ्या सासूची हवा माझ्या सासूला लागली तर माझी न दुश्वार करीन ते. तुला अलगच ठेव बाई, तोही ए माई बरी आहे बाई व. <laughs> बरं काय काय म्हणे हेडंबा, काय कित्ता झालता म्हणे आई सांगे फोनवर? आणि तो मम्मीचा पिल्लू काय म्हणे, मम्मीचा बच्चाच आहे, मम्मीने जसं म्हटलं तसं म्हणणार आहे. काय उगले काय येत नाही का लग्न गिग्नात? हा या जोशनी जर सकलाच जवळ होय ना, काही म्हणत राहता.
तिचे काय बाई काय बोलली ते काय सांगता येते का?
चुकीचं बोलली का मग मी काही? हाच मग मम्मी का बच्चा नन्ना मुन्ना आई आई करत मग मग हिंटे माय. अरे कामे शिल्लक बडबड नको करू, जाय हात पाय गीत पाय धुई जरशी. आली तिकडून मस्त चढते त्या गादीवर, ते चादर कालच धुतलं मी. जाय हात पाय धुई, तर सरबत केलं. अपट्टा तुम्ही घेता का सरबत? मग तू काय विचार न झालं का तुझ्या का म्हणजे एकाच पुरीसाठी केलं का तुला? तू याई मस्त आहे हो, आम्हाला घरात बसून गरमी नाही होऊन राहिली काय? काय हो रागिनी ताई, आईनं फक्त जोशनातच केलं सरबत.
हा बाई राहू दे, केलं नसेल तर मी करतो. दाखव.
अहो माय बसा, समजायचं केलं ती आणू का तुम्हाला? म्या म्हणलं चाल सांगता ती कूलर लागेल आहे तर ती बसा, बाई बसली तर तीच.
ए दादी याच्यात आईस दे ना गं मला, आईस क्यूब नाही का फ्रीज मध्ये? तर काहीच नाहीये. आईस्क्रीम का नाही आणून ठेवलं ग तू? तुला माहिती नव्हतं का मी येणार आहे म्हणून?
आ अमाय हाय ना बाई, बर्फ आहे ना. आईस्क्रीम संध्याकाळी आणायला लावतो बाई मी आबाजीले. हा, आता आणायला लावतो आले की संध्याकाळच्या पायरी. बरं का हो, जया येत नाही का? अरे मोनी, मोनी तर मला म्हणे मी निघाली म्हणे, येतो, लयच बसली आहे ना. कालच येणार होती ते. हा नाही हो, ते तिच्या घरी ते तिच्या पुतणीले पाहुणे पाहायला आले तर म्हणून ते जसं मागं पुढे चालू आहे. मला वाटते तिचा फायनलचा नेम आहे म्हणून ते म्हणे मग मी आता तीन अजून मला डबल वापस यायला लागेल, तर म्हणून ते थांबली. ते उद्या परवा येते. मला वाटते आजचा का उद्याचा नेम आहे काहीतरी, मग ते तेच करून येईन सगळं.
हा, जया ताईचं काय, मी जयाला फोन लावला तिले. ते काय हो, तिचं बरोबर आहे बिचारीचं. 2 दिवस पहिले येईन म्हणे लग्नात. म्हटलं आता तर येवं म्हटलं, 2 दिवस पहिले काय दे ना म्हटलं, तर सासूले तर देराणीच्या घरी पाठवून, त्या देराणीच्या घरी करावं नाही म्हटलं तिले.
बाय बाई, पाहुणा पाठवते का आणि तो भाऊ तरी नेते का? हे करणारी आहे म्हणून बरं आहे. असं आहे, देराणी तर हवाई येऊ देत नाही. पाहिलं ना मी मागे बुडी बिमार होती, दवाखान्यात ऍडमिट होती, तर गेलती तर अहो अशी दुरून उभी राहते म्हटलं, दूर अशी पाहुण्यासारखी. मी तरी जवळ होती आणि ते देराणी मस्त दूर होती ना. आपली जयाबाई चलू ते टप्पर हातात थुका आहे याच्यात, थुका आहे, हे बेडके नेऊन टाकेले, हे सारच करेले, संडासले नेत नाही बुडीले काही हेच. ते देराणी नाही ते नाकाले पदर लावून दूर उभी राहते. हवा मग तेच बरोबर आहे. काही बी मग करणार नाही तर काय, तर जबाबदारी आहे तिची, सासू होय, ते बिमार पडली तर म्हातारपण होय, मग सुनीला नाही करावं तर कोणा करा? तू बी काही लावतो जोसने. चल होय मुकडे हात पाय धुई. बरोबर आहे, जया जे करून राहिली ते बरोबर आहे. तिची सासू तर बिमार आहे तर काय ते काय सांगताय ते बाई, सुख दुःख सारायलाच आहे बाई. आज ते म्हातारी आहे, सकाळी आपण म्हातारा आहो माय. हा, सुनाईनं नाही करावं तर कोणा करा? बरोबर आहे तिचं, घरची जबाबदारी पहिले. मग आता काय होतेच आहे, तर येते ना 2 दिवसासाठी येणं काय, 2 महिन्यासाठी येणं काय, तेच आहे. काय करता आता मग? आता ते तर बुडी बिमार आहे तर काय का तिला टाकून देऊन येईन का ते? नाही मग काही बोलतं काय, इलेच करा लागते. आता लाईनी नाही करत म्हणून काय जग तसं झालं म्हणून आपण तसं होऊन चालतच ते काय? हा, लाईनी करत नाही म्हणून मोठीनं करावं नाही असं कोण सांगितलं? तिचे संस्कार तिच्या संग, आपले संस्कार आपल्या संग. काही बी नाही माय बाई, मी जयाला तर म्हणलं म्हणलं बाई तू टेन्शन नको घेऊ, तू 2 दिवसासाठी जरी आली तरी लय झालं म्हटलं. हं, हे आली आपली मदर इंडिया, साऱ्या दुनियेची काळजी आई तुले न बाबालेच आहे. तुम्हाला जीवन पडले सारे संस्कार, तुम्हाला जीवन पडल्या साऱ्या जबाबदाऱ्या, तुम्हाला सगळं आहे, जनतेला काही घेणं नाही. अहो काही कोणी कोणाच्या नादी लागत नाही. हे जेवढं जेवढं आम्ही ऐकतो ना तेवढं तेवढं हे लोक आमच्या डोक्यावर मिरे वाटून राहिले म्हटलं. काहून? हे तुमच्या संस्काराच्या ना, हे तुमची शिकवण अशी आहे, आम्ही दबतो आणि मग ते लोक आम्हालाच हे करतात. नाही तर पोरी अशी हवाई येऊ देत नाहीत म्हटलं. पाय ना त्या रागिनीची सासू जसं म्हणत जाण तिले, जसं तिले शिकवणं. बाई जसने तू जाजो माय तिच्या घरी महिनाभर राहिले शिकवजो, माझ्यानं नाही होत बाई शिकवणं ना काही नाही. म्या जे तुम्हाला शिकवलं तेवढं फक्त तेवढं तुम्ही जपा आणि तेवढं तशाच वागा. कमीत कमी मी जिते अशी लोक तरी वागा. मी मेल्यावर काही करा माय बाई, पण मा कानावर आलं नाही पाहिजे की तुमच्या पोरीनं असं केलं का तसं केलं. माझजवळ काही बाई करोडोनं पैसा नव्हता की तुम्हाला द्यायले, संस्कार मोठे लाख मोलाचे दिले, तेवढे जपा फक्त मायकी झालं. आणि सासरी नाव कमावा एवढीच इच्छा आहे बाई माली. कोणा म्हणलं नाही पाहिजे की तुझ्या मायनं काय शिकवलं तुले. अहो हो माई मदर इंडिया, आम्ही सगळं चांगलंच राहतो. रट्टे गट्टे शिव्या सराप टोमणे टामणे आम्हीच ऐकून घेतो. तू काळजी नको करू, तो कानावर येणार नाही काही. आता सरबत पाजतं का आम्हाला? का ते नेऊन त्या लोकांनाच पाजतं? प्या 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 सरबत प्या बापू हो असं म्हणतं का? जाय मग माघारी जाय, ए माघारी सोड, या रागिनीच्या घरी जाय. तिची सासू अन्नात आणून राहिली तिली. मैत्री लय चांगली आहे बाई. आई काय इनी ना स्पेशल तुला निरोप धाडला म्हणे बाईले, म्हणे जरी काठीची साडी घेजो म्हणे, जरा काठाची. म्हटलं माय बाई हो, म्हणे जरा काठाची साडी घेजो म्हणे, तो आईले शेवटचं लग्न आहे म्हणे, आपल्या घरची घालायला लावजो म्हणे साडी. बुडी म्हणे वा आई माय बाई हो का, म्हटलं तेवढंच पावलं म्हणा बापा मले. हा. <laughs>
<laughs> हो का? मग हुशार आहे तशी शाळेत नाही?
हो रागिनी हुशार आहे ती खरंच.
आता पहिलीच जाईल नाही समजा फर्स्ट मध्ये?
हा आता फर्स्ट मध्ये जाईल ना.
मग त्याच शाळेत आहे का?
हो तिथेच. हाय कधी येते योगिता? ओ योगिता आले. बिचारी आपल्याला पार्लरला जावं लागते ना, पार्लरमध्ये मेकअप करून असं जात ना. मेकअप नाही करून राहिले ना हो, थांब ना, वेरी तर घालते केस तर विंचरू दे.
कर बा, कर कर, तुझे दिवस आहेत बा आता. हा <laughs> आताच करा वाटते, पुढे तर मग काय करा वाटते म्हणतो, काय नाही करा वाटत मेकअप ना चेकअप. मग आता भलं जीवार येते.
तुलाच करतो रागिनी, असं नको करत जो, मस्त राहिलं पाहिजे. हा चांगलं टापटीप राहिलं पाहिजे. तुला चिंगट धंदे करतो निरा.
काय चो चिंगट धंदे काय काय काही बोलतो काय? काय मेकअप करतो माझं नाही कोणती क्रीम ना काही ना काही. काय करतो बाई, क्रीमा गिमा घेतलं की माझ्या म्हणते लय खर्च करते म्हणते, लयच म्हणते पैसा उधळते असं करते. त्याच्यापेक्षा मी लावूनच बंद केलं बाई. मी काही नसतं लावत, पॉन्ड्सची पावडर लावतो आणि फेरन लावली असली तर असली ना ती नसते काही काही. तो काय हो दिवसभर घरीच असतो, काय कुठेच मेकअप करायला लागते, कायच करायला लागते, कुठेच काय लावावं लागते आणि जाच कुठे लागते हो? कुठे जात नाही की मी घरीच असतो.
काऊन फिरे गिरे जात ना का? आणि काही कुठे काही पार्टी फंक्शन काहीच नसते का तुम्हाला?
आ आता तेवढ्या पुरतं तर काय तेवढ्या वेळ मेकअप काय करावं लागते? तसंच <laughs> तसे गेली असतं मेकअप आवडत नाही ना, साधं सिम्पलच आवडते.
काही सांगू नको, सगळ्याला आवडत असते मेकअप. खर्चाचं काम पडलं की मामाला साधा सिंपल आवडते आणि मेकअपवाल्या हिरोनी पाहायला सगळ्याला आवडतात. हे नको सांगू, हे माणसं काय तो ओळखीचे, मी पुरे ओळखले.
<laughs> तुला तेवढा धंदा आहे वाटते. <laughs> माणसं ओळखायचा काय बडबड करते जोशने, काय अक्कल नाही तुला, बडंग बडंग करतो धंदे त्या माणसाची. कमाल हो त्या पाहुण्याची, खरंच कमाल.
मग कमालच आहे. <laughs> तसं नाही राहा, काऊन नाही राहा, चांगलं राहा, मग सगळं करा, काही बी तू काही असते राहा, रोज करतो.
<laughs> काय हो आता तुला तर माहिती आहे मला की एवढं मेकअपमध्ये इंटरेस्ट नाही, मला येतही नाही खरं काय कसंच करा काय लावा, मला साठी आपण चांगलं दिसत नाही दिसत ते लावल्यावरी, त्याच्यापेक्षा न लावलेलं बरं काही. ते डोळ्याला करा, मला तर वाटते मांजरा विहिरीत पडल्यासारखं दिसतो काय आपण. <laughs> आपण कसं लहानपणी कोणा काजाई लावलं की माझा मांजरा विहिरीत पडल्या, मांजरा विहिरीत पडल्या. <laughs>
हो <laughs> हा चला.
आला बाई, चला आता.
बापा बापा काय झालं होतं स्किनले चांगलीच काय? हा काय फेशियल करत राहते ना, इतकं मेकअप लावलं योगिता, ते गेले की सगळं धुवून टाकते ते बाई. तिले फेस क्लीन पाहिजे ना मॅटी, फेशियल करायले. काय लावलं तेवढं मोठा फालतूच्या क्रीमा वाया गमावता. अतून तर पार्लरमध्ये जायला कोण पाहिजे तुले? <laughs> तुझे बसवा, व्हिडिओ कॉल करणार आहेत ना ती. तू कुकडे बडबड करत राहतो. 10 मिनिटांनी जाऊ आपण फेशियलसाठी, मी तिला सांगून येतो ते व्हिडिओ कॉल करणार आहेत ना. आ माय बाई व्हिडिओ कॉल करा बाई. मग मग काय, आम्ही बसतो ती जाय मग तू तिकडे, अति नको डोकं खाऊ आमचं, जाय तिकडे बस, बोलत काय बोलतो तर. मग आम्ही बसतो ते वाट पाहत, पार्लरमध्ये चला पार्लरमध्ये चला करते. जाय मग तिकडे जाय मग तू. <laughs> चल बा फोन तिथे ठेवेला आहे. ऐक जास्त बडबड करायचं नाही, मधात बोलायचं नाही, काय सांगून ठेवतो जोशनी. ताई म्हण म्हण ताई, नाही तर थांब येऊ दे, येऊ दे पाहुण्याचा फोन येऊ दे. हा चल ना फोन करत रे, सांगतो मी त्याला काय पार्लरमध्ये चाललो होतो आणि तुम्ही मधातच फोन केला, योगिताच्या लय जीवावर आली असं सांगतो. ताई म्हण नाही तर. <laughs> ये जोशना ताई दीदी मुकट्यानं बसशील का? बस चुपचाप. ओ रागिनी ताई पाय नेले जसं.
बस वजस नाही, हिडगाव नको. <laughs> जाय वा जाय, बोल जाय, मग जाऊ थोड्या वेळानं पार्लरमध्ये काय.
हो काय बरं रागिनी ताई कशी शायनी आहे, तुला तर काही अक्कलच नाही. हा थांबो थांबो थांब, येऊ दे येऊ दे फोन येऊ दे. सॉरी सॉरी जोशना ताई.
का हो, होतीच हा का अजून? आता केदाय जसं केदाय असन माय हो. हा संध्याकाळी नाही होऊन राहिला अजून, गेलाच ना का? का आला जाऊन? हा जाऊ नाही लागत, ते फोन चालू आहे त्याचा, तो दोन दोन घंटे फोन असं सरत नाही. बसतो आम्ही येते आता. तू कुठे गेलती? माय मी ती लीलाबाईच्या घरी गेलती. ते सबन ये विचारून आली की केक्साचं काय आहे ते. आता लग्न म्हणलं तर लय बारीक शिरीक चालते, जसं विचारून आलं की बरं राहते, जसं रिव्हिजन होते. मला का माहीत नाही, पण जसं एक रिव्हिजन <laughs> म्हणून गेलती, जसं विचारून आली बुडीले समजा. तुम्ही तर म्हणा ना पार्लरमध्ये चालले, मॅ म्हणलं गेल्या म्हटलं पट्ट्या पार्लरले. अनुराधा आले का तुम्ही घरी? नाही आले बाबा अजून. हां बरं बरं. काय फोन चालू आहे का माय बाई? हो फोन चालू आहे तो जवायाचा, लाडक्या जवायाचा लाईन आहे.
आई लय शिल्लक बोलते ते. दुसरं काय करतो संध्याकाळी स्वयंपाक सांग ना, कायची करू भाजी गिजी? पोळ्या करता का भाकरी करता? भाकरीच कर ना आई, लय दिवसाली भाकरी खाल्ल्याच नाही. तो हाच्या कर बरं चांगल्या भाकरी. मी मस्त काही भाजी करतो, उडदाचं वरण, उडदाचं वरण टाकू भाकरी संग मस्त लागते.
मग मी करतो ना, सांग ना मला, सांग. उडदाचं वरण भाकरी करू का मग? बस मग तू काय करतो बाई, घरी करा ना ती करतो, बस मी करतो, अजून लय टाईम आहे.
नाही बाई, एकटीच करता काय? करू लागतो ना मी. चालू जोशने चल.
जाय व, मला गरमी होते. हे भाकरी म्हटलं की चूल पेटवते ते. आई चुलीवर नको करू, मग गॅसवर कर, त्या चुलीवर लय गरमी होते बाई व. राहू द्या दोघी जणी राहू द्या, मी करतो बरोबर. आणि भाकरी चुलीवरच्या साजऱ्या लागतात तो जशने, गॅसवरच्या भाकरी काही साजरा नाही होत. हाय ना आता इंधन आहे सोबत आहे, मी करतो ना, काहीच नाही करावं लागत तुम्हाला, तुम्ही बसा, मी करतो बरोबर. अ पोरी, राधा खाते का बाई भाकर खाते का पोरगी? नाही तर मग तिच्यासाठी पोळी टाका लागते. नाही खाते ते, तेलमीठ भाकर खाते, आवडते तिले. हा तेच म्हणलं, नाही तर मग म्हटलं लेकरासाठी टाकतो एखादी पोळी, करतो मग मी. ओ my, phone चालू आहे का? <laughs> हो का, असं का? आता इकडे गेले होते का? <laughs>
ये चालू आहे नाही हो का नाही का नसं का तसं का सकाळी किती वेळ फोन चालू होता?
आता नवीन नवीन मग ते एकामेकाचं तोंड नाही बा वाटत. घेऊ दे बिचारायला बोलून घेऊ दे.